राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीसजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीसजी,
अजितदादा.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी शिवेंद्र बाबा राजे भोसले, तसंच आमचे नरहरी झिरवाळजी, दादाजी भुसेजी, मेघनाताई बोर्डीकरजी, मनीषा म्हैसकरजी, अनिल गायकवाडजी, स्थानिक आमदार हिरामण खोसकरजी, सरोजा हिरे, निरंजन डावखरे, नितीन पवार, किसन कथोरेजी, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व पत्रकार बंधू भगिनी, प्रतिष्ठित नागरिक आणि तरुण मित्रांनो, आज जागतिक पर्यावरण दिन आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या निमित्तानं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. कालच राज्याच्या मुख्य